या दोघांचे सरकार येणार नाही असं वक्तव्य raj thackeray यांनी केलं आहे व यांचं सरकार मीच पाडणार असंही ते म्हटले आहे व मुख्यमंत्र्याचा नवीन चेहरा हा मीच उभा करणार. तर बघूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. raj thackeray म्हणाले की आमचा पक्ष हळूहळू वाढत आहे, त्याची बांधणी होत आहे. लोक आता राज्यातील राजकारणाला कंटाळले आहेत, आता माझ्या हाती सत्ता देतील. नागपूर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे, परंतु त्या ठिकाणी काँग्रेसच्या जागा येत होत्या. भाजप 1952 पासून बोलत होते सत्ता येणार आहे, पण 2014ला त्यांच्या हाती सत्ता आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभा निवडणुकीच्या मैदानात पूर्ण ताकदीने उतरणार आहे. त्यासाठी raj thackeray यांनी राज्यव्यापी दौरे सुरू केले आहेत. विधानसभा निवडणुकीत 225 ते 250 जागा लढण्याची घोषणा raj thackeray यांनी यापूर्वीच केली, परंतु आता devendra fadnavis यांच्या नागपूरमधून सर्वात मोठा निर्णय raj thackeray यांनी जाहीर केला आहे. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या ठाण्यात आणि devendra fadnavis यांच्या मतदारसंघात उमेदवार देणार का, त्यावरील पडदा raj thackeray यांनी स्वतः उलगडला. लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत असणारे raj thackeray आता महायुतीच्या विरोधात निवडणुकीच्या रणात असणार आहे. त्यासाठी ते eknath shinde आणि devendra fadnavis यांच्या विरोधात उमेदवार देणार आहेत. व eknath shinde यांनी raj thackeray यांना विनंतीही केली होती की आमच्या संगे साथ द्या, पण raj thackeray यांनी त्यांना मनाई केली व नागपुरात बोलताना raj thackeray म्हणाले की 2009 मध्ये 230 ते 240 जागा आम्ही लढवल्या होत्या, यावेळी 225 लढणार आहोत. आदित्य ठाकरे यांच्या वरळीत 37 ते 38 हजार मतं आमची आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही उमेदवार देणार आहोत. तसेच eknath shinde आणि devendra fadnavis यांच्या विरोधात सुद्धा उमेदवार आहेत असे raj thackeray यांनी सांगितले व सर्व मतदारसंघात उमेदवार देणार आहे व मी स्वतंत्र लढणार आहे असे raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.